घाबरू नका, पण जागरूक रहा.
हे करा, स्वतःला व इतरांना सुरक्षित ठेवा.
शिंकताना व खोकताना नाक आणि तोंडावर रुमाल धरा.
सर्दी अथवा फ्लूची लक्षणे असल्यास लोकांशी संपर्क टाळा.
आपले हात साबण व पाण्याने स्वच्छ धुवा. जनहितार्थ जारी.
जनहितार्थ जारी.
राष्ट्रीय आरोग्य अभियान व जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी kolhapur. संपूर्ण जगभरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना व्हायरसचा मुकाबला करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनता कर्फ्यूचे आवाहन केले. या पार्श्वभूमीवर kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वत्रच कडकडीत बंद पाळण्यात आला. जिल्ह्यातील संपूर्ण ग्रामीण भाग, संपूर्ण गावे, पूर्ण तालुके आणि गल्लीबोळ आज पूर्णपणे शांत राहिले. ग्रामीण भागातील सर्व दुकाने, वाहतूक, व्यवहार बंद करून लोकांनी घरीच थांबणे पसंत केले. याचा आमच्या टीम live मराठीने घेतलेला हा खास आढावा.